वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर टीका केली आहे. मनसेला धनुष्यबाण चिन्हावर लढायला सांगणाऱ्यांवर दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करण्याची नामुष्की ओढावली असल्याचं शालिनी ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. लक्षात ठेवा, राजसाहेबांनी फक्त देशाला सक्षम नेतृत्व मिळावं यासाठी पंतप्रधान मोदींना पाठिंबा दिलाय असं देखील शालिनी ठाकरे यांनी शिंदेंच्या शिवसेनेला ठणकावलेलं आहे. तर भ्रष्टाचारी संजय निरुपम आणि रवींद्र वायकर यांना मनसे पाठिंबा देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे मुंबईमध्ये महायुती विरुद्ध मनसे असं सामना रंगण्याची शक्यता आहे. शालिनी ठाकरे यांच्या या भूमिकेमुळे आता मनसेचा महायुतीला पाठिंबा आहे की नाही अशी देखील शंका निर्माण झाली आहे. मनसे नेत्या शालिनी ठाकरे यांनी ही भूमिका घेतलेली आहे. त्यांनी भ्रष्टाचारी संजय निरुपम आणि रवींद्र वायकर यांना मनसे पाठिंबा देणार नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये महायुती विरुद्ध मनसे असा सामना रंगण्याची देखील शक्यता आहे. शालिनी ठाकरे यांच्या या भूमिकेमुळे आता मनसेचा महायुतीला पाठिंबा आहे की नाही अशी शंका देखील निर्माण झाली आहे. आवेश तांदळे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. आवेश, आपण पाहतोय निरुपम आणि वायकरांना आपला पाठिंबा नसेल असंच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नक्कीच शुभम, आपल्याला माहित असेल की शालिनी ठाकरे यांनी एक अकाउंटवर पोस्ट केली आणि त्यांनी त्या सांगितले की एकनाथ शिंदे यांना उमेदवार मिळत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शिंदे यांना उमेदवार मिळत नाही म्हणून ते आयात उमेदवार घेतात. त्याच्यातल्या त्यात संजय निरुपम हा maharashtra द्रोही असून आणि रवींद्र वायकर हा भ्रष्टाचारी असा मोठा आरोप केलेला आहे शालिनी ठाकरेने आणि आम्ही त्याचा प्रचार करणार आहे असं एक प्रकारे ते स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे आता जरी एकनाथ शिंदे यांनी या दोन्हीपैकी कोणाला जरी उमेदवारी दिली तर मनसे त्याचा प्रचार करणार नाही असं शालिनी ठाकरे त्या पोस्टमधून व्यक्त झालेलं आहे.
निश्चितच धन्यवाद आवेश या सविस्तर माहितीसाठी. स्वतः शालिनीताई ठाकरे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. शालिनीताई, तुमची ही पोस्ट आहे, तुमची नेमकी काय भूमिका आहे पुन्हा एकदा स्पष्ट करा.
उत्तर पश्चिम मतदार संघामध्ये जी नावं पुढे येत आहेत शिंदे गटातून त्या नावाचं maharashtra सैनिकांना विरोध आहे.
हो हो
आमचे जे maharashtra नवनिर्माण सेनेचे मतदार आहे त्यांचा विरोध आहे.
हो.
आदरणीय राजसाहेबांनी नक्की माननीय पंतप्रधान मोदींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. पण इथे समजा उमेदवार आहे ते सक्षम नसेल किंवा त्यांची पार्श्वभूमी जी भ्रष्टाचारी असणार किंवा ज्यांनी मराठी माणसांसाठी काहीच केलेलं नाहीये, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी केलेलं आहे, अशा उमेदवारांना आम्ही म्हणजे maharashtra सैनिक सपोर्ट करणार नाही.
निश्चितच धन्यवाद शालिनीताई, तुम्ही साम टीव्हीशी बातचीत केली आणि आपली भूमिका स्पष्ट केली त्यासाठी. मनसेच्या नेत्या शालिनी ठाकरे यांनी पुन्हा एकदा साम टीव्हीशी बोलताना देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. भ्रष्टाचारांना पाठिंबा देणार नाही. राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाला, सक्षम नेतृत्वाला पाहून पाठिंबा दिलाय, मात्र आपण भ्रष्टाचारांना पाठिंबा देणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.